नमस्कार, मी आहे रजत. स्वागत आहे तुमचे इंटरनेट कॅपमध्ये. तर मित्रांनो, नागपूर डिस्ट्रिक्टमध्ये आपले सरकार सेवा केंद्र यांची वॅकन्सी खाली आहे. तर मित्रांनो, ज्यांना ई सेवा सेतू केंद्र ओपन करायचे आहे त्या व्यक्तींनी आपले रजिस्टर कंप्लीट करून घ्यावे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊ आपण की कित कोणत्या तारखेपर्यंत आपण ऑनलाईन फॉर्म भरू शकतो. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या कम्प्युटरमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करा आणि तिथे सर्च करा नागपूर डिस्ट्रिक्ट इन्फॉर्मेशन. त्यानंतर तुम्हाला District Nagpur Government of Maharashtra हे नाव तुम्हाला असे दिसून येते. याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला थोडे खाली यायचे आहे. तुम्ही बघू शकता, आपले सरकार सेवा केंद्राच्या ऑनलाईन अर्जाच्या तारखेला मुदतवाढ देण्याबाबत शुद्धीपत्र, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर जिल्हा नागपूर तुम्हाला असे वरती दिसून येते. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, अर्ज ऑनलाईन करण्याची हे लिंक आहे. तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळेल आणि तुम्हाला ही पी डी एफ आहे. या पी डी एफला आपण ओपन करून घेऊ. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत स्वीकारण्यात येणार होते. यामध्ये बदल करण्यात येते असून आपले सरकार सेवा केंद्राकरिता ऑनलाईन अर्ज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत स्वीकारण्यात येणार आहे. तरी मित्रांनो, जी नागपूर जिल्ह्यात व्यक्ती आहेत त्यांनी लक्ष करावे याच्याकडे आणि तुम्ही आपले स्वतःचे सेवा सेतू केंद्र ओपन करू शकता. याच्यामध्ये तुम्ही आणखी पाहून घ्या मित्रांनो. तुम्हाला या पी डी एफची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळणार. तसेच दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस जाहिरातीमध्ये ग्रामपंचायत क्षेत्रांतर्गत तालुका सावनेर येथील ग्रामपंचायत पिपळा डाक बंगला व येथील रिक्त आपले सरकार सेवा केंद्राची संख्या दर्शवण्यात आलेली नव्हती.
जाहीर.
यामध्ये सुधारणा करण्यात येते असून तालुका सावनेर अंतर्गत पिपळा डाकबंगला ग्रामपंचायतीचा समावेश करण्यात येत असून त्या अंतर्गत रिक्त असलेले आपले सरकार सेवा केंद्राच्या एका जागेकरिता या कार्यालयाचे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीमधील अटी शर्तीनुसार ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. तर मित्रांनो, ही पी डी एफ आहे, तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि आपण आता ऑनलाईन अर्ज भरायचं कसं ते बघून घेऊ.
तुम्हाला अर्ज ऑनलाईन करा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होतो, आपले सरकार रिक्त केंद्र अर्ज प्रणाली. याच्यामध्ये तुम्हाला नवीन अर्ज या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि तुमचे अर्ज भरून झाले असतील, अर्ज स्थिती तपासा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायची आहे. त्यानंतर महत्त्वाची सूचना आहे, तुम्हाला लागणारे कागदपत्र म्हणजे आवश्यक तुमच्याजवळ असणारे कागदपत्रे आधार कार्ड, पॅन कार्ड, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्रे, रहिवासी पुरावा म्हणजे तुमच्याजवळ डोमेसियल महाराष्ट्रातली हवी आहे, तुमचे पोलीस व्हेरिफिकेशन आणि तुमचे जे सामाजिक कार्य अनुभव आहे तुमच्या सोशल मीडियावर ते तुम्हाला आणि तुमच्याजवळ सी एस सी केंद्र हवे आहेत. त्या ज्या व्यक्तीकडं C S C I D आहे त्यांनाच हे अर्ज अप्लाय करता येतो आणि या अर्जासाठी शुल्क शंभर रुपये ठेवलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही आपले रजिस्ट्रेशन करू शकता. जेवढे सी एस सी आहेत, ज्या लोकांकडे C S C I D आहे ते लोक येथे रजिस्ट्रेशन करू शकतात. तर मित्रांनो, चला, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतो.